बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. 3.5 शक्तिपीठांपैकी एक आद्य शक्तिपीठ असलेल्या नाशिकच्या वणी नांदुरी गडावरील सप्तशृंगी मंदिरामध्ये नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. लाखो भाविक रोज दर्शनासाठी दाखल होतात. आज सकाळी 7:15 वाजता मंदिर संस्थानच्या कार्यालयात देवीची अलंकार पूजा सुरू झाली. संस्थानचे अध्यक्ष BV वाघ यांच्या हस्ते सपत्नीक ही पूजा पार पडतीये. सोन्याचा मुकुट, कर्णफुलं, नथ, मंगळसूत्र, कमरपट्टा, पायातील तोडे अशा दागिन्यांचा यामध्ये समावेश आहे. पूजा होता संस्थानच्या कार्यालयापासून ते गडावरती मंदिरापर्यंत या आभूषणांची ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूकही काढली जाईल. तर सकाळपासूनच अलंकार पूजेला सुरुवात झालेली आहे. गडावरती दर्शनार्थींची ही संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. सकाळी 7:15 वाजल्यापासून या अलंकार पूजेला सुरुवात झाली आहे. अधिक माहिती घेऊयात प्रांजल कुलकर्णी यांच्याकडनं. प्रांजल, अतिशय महत्त्वाचं स्थान अशी ओळख असणारं या सप्तशृंगी गडावरती अर्थातच भाविकांची गर्दी आहे, मात्र आजची जी पूजा आहे त्याबद्दल थोडीशी माहिती द्याल.
प्रज्ञा, शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ झालेला आहे. वणीचं सप्तशृंगी गड म्हणजे ही खरं तर 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ म्हणून हिची ओळख आहे. या नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये रोज लाखो भाविक हे खरं तर इथे दर्शन घेत असतात आणि याच देवीच्या अलंकाराची खरं तर पूजेला आता सुरुवाती झालेली आहेत. आपण जर बघितलं तर मंदिर संस्थांच्या कार्यालयामध्ये या पूजेला सुरुवाती झालेली आहेत. समोर आपण जर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य जर बघितली तर देवीचा सोन्याचा मुकुट, कर्णफुले, नथ, मंगळसूत्रे, कमरपट्टा, पायातील तोडे अशा दागिन्यांचा खरं तर यामध्ये समावेश आहे. इथे या दागिन्यांची पूजा झाल्यानंतर या पूर्ण अलंकाराची दागिन्यांची वाजत गाजत मिरवणूक ही काढली जाते संस्थांच्या कार्यालयापर्यंत. इथून संस्थांच्या कार्यालयापासून तर गडापर्यंत हिची मिरवणूक ही काढली जाते वाजत गाजत आणि त्यानंतर वरती गडावरती पोहोचतात. मंदिरामध्ये महापूजा ही पार पडते. महापूजा झाल्यानंतर 9:30 वाजेच्या दरम्यान इथे घटस्थापना देखील केली जाते. खरं तर हा संपूर्ण उत्सव जो असतो तो बघण्यासारखा असा असतो. या पूर्ण नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये इथे खरं तर जे व्यावसायिक आहेत त्यांची देखील लाखोंची उलाढाल ही होत असते आणि एकंदरीतच खरं तर या नवरात्र उत्सवामध्ये फक्त नाशिक किंवा उत्तर महाराष्ट्रातूनच नाही तर राज्यभरातूनच भाविक जे आहेत ते इथे दाखल होत असतात. आपण जर बघितलं तर या अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते सपत्नी या इथे पूजा ही पार पडलेली आहेत आणि त्यानंतर आता थोड्याच वेळात मिरवणुकीला देखील सुरुवात होणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच. आणि आपण बघतोय की ही जी अतिशय एक्सक्लुझिव्ह अशी दृश्य आहेत देवीच्या अलंकारांची, त्याचबरोबरीनं खरं तर सगळ्यात महत्त्वाचं हे की आजचा घटस्थापनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. संपूर्ण दिवसभराचे कार्यक्रम काय स्वरूपाचे आहेत याबद्दल थोडी माहिती.
प्रज्ञा, इथे विविध धार्मिक कार्यक्रम हे पार पडत असतात. यासोबतच खरं तर अष्टमीचा जो इथला उत्सव असतो तो खरं तर बघण्यासारखा असतो, कारण इथे आपण बघितलं तर अष्टमीला इथे होम हवन हे होतं. यासोबतच इतरही अनेक धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते पार पडत असतात. आणि फक्त इथेच नाही तर आपण जर बघितलं तर संपूर्ण परिसर म्हणजे या काळामध्ये संस्थांची तयारी देखील पूर्ण झालेली आहे. पोलीस खरं तर कुठलीही दुर्घटना ही घडू नये त्यासाठी जवळपास म्हणजे इथे येताच वाहनांची देखील पूर्ण पार्किंग जे इथे बंद केली जाते. माझ्यासोबत आता या गुरुजी आहेत, मुख्य गुरुजी दीक्षित, त्यांच्याशी आपण बोलूयात. गुरुजी, मला आजचं सांगाल कशी महापूजा पार पडते, कसा नवरात्र उत्सव पूर्ण साजरा होतो?
आत्ता ट्रस्ट कार्यालयामध्ये वर्णी देऊन कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आता मंदिरात जे प्रधान सत्र जिल्हा न्यायाधीश आहे त्यांच्या हस्ते पूजा संपन्न होईल. त्यानंतर घट बसेल, सप्तशती पाठाला सुरुवात होईल. साधारण अष्टमी नवमीपर्यंत पाठ होतील. नवमीला दुपारी हवनाला प्रारंभ होईल. सगळी दसऱ्याला चतुष्पाद बली वगैरे होऊन हा नवरात्राच्या कार्यक्रमाची सांगता होईल. आणि त्यानंतर जी शारदीय आपली पौर्णिमा आहे त्या पौर्णिमेला आणलेल्या विविध तीर्थस्थळांवरून आणलेलं जे काही तीर्थ आहे त्याच्याने भगवतीला स्नान, दुसऱ्या दिवशी नवरात्र उत्सव.
आता जी अलंकार पूजा होते या अलंकार पूजेचं नक्की काय महत्व आहे, कशी केली जाते, त्यानंतर घटस्थापना ही कशी होते?
काय पूर्वी अलंकार ठेवायला एक सेफ जागा होती, तिथून ते अलंकार काढायचे, ते स्वच्छ करून वगैरे सगळं ते मंदिरात घेऊन जायचे. आणि त्याच्या आधी ब्राह्मणांना, पाटलांना, जे कोणी इथे मानकरी आहे त्या सगळ्यांना वर्णी द्यायची की बाबा हा उत्सव आपला आहे, या उत्सवात तुम्ही सर्वांनी सहभागी व्हा, आपला म्हणून उत्सव साजरा करा. तर हे सगळ्यांना मानपान देऊन आता मंदिरात घेऊन जाऊन वाजत गाजत देवीची सगळी पुढची पूजा चालू होईल आणि या उत्सवाची ऑफिशियली सुरुवात होईल.
घटस्थापना किती वाजता होते, कशी?
घटस्थापनावरती आता 8:45 वाजता होईल. भगवतीची पंचामृत महापूजा शृंगार पूर्ण झाला तर घटस्थापना होईल. घटस्थापना झाल्यानंतर आज सकाळची पहिली आरती होईल.
9 दिवस कशी पूर्ण पूजा?
भगवतीची पंचामृत महापूजा असेल. सकाळी 5:30ला पहिली काकड आरती होते. 7 ते 9 भगवतीचा अभिषेक पंचामृत महापूजा होते. दुपारी 12 वाजता महानैवेद्य दाखवला जातो. संध्याकाळी साधारण शांतीपाठ 6 वाजता सुरू होऊन 7 वाजता भगवतीची आरती होते.
आपण बघत आहोत प्रज्ञा, तर 9 दिवस कशा अशा प्रकारे इथे विविध धार्मिक कार्यक्रम हे पार पडत असतात आणि देवीचा खरं हा नवरात्रोत्सव आहे तो मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. प्रज्ञा,
नक्कीच प्रांजल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.